Ahilyanagar जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मढी ग्रामसभेत दोन दिवसांपूर्वी मढी यात्रेनिमित्त येणाऱ्या मुस्लिम व्यापाऱ्यांना जागाबंदी घातली असा ठराव घेतला होता. यानंतर आता राज्यभर यामुळे खळबळ उडाली असून विविध संघटना, पक्ष यांच्याकडून याबाबत संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहे. विशेष म्हणजे गावातील काही नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्यांना हा ठराव झाल्याचे माहिती नव्हते अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा ठराव मान्य नसून संबंधित ग्रामसेवक आणि सरपंचावर कारवाई करावी अशी मागणी मढी येथील व्यापाऱ्यांनी केली आहे.
तो तीन दिवसापूर्वी तो जो ठराव घेतला मढीच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि त्या ग्रामसेवकांनी, तो ठराव तो ठराव असंवैधानिक आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो, कारण ती जी बैठक लाभलेली होती संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये घरकुलच्या संदर्भामध्ये ती ग्रामसभा बैठक बोलवली होती, त्यामध्ये दुसरा कोणताही अजेंडा नव्हता. परंतु त्या ठिकाणी ते संबंधित सरपंच आणि संबंधित ग्रामसेवक यांनी त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या त्या लोकांना अंधारात ठेवून तो ठराव असंवैधानिकरित्या ठेव-, अ, पारित केला. ॲक्च्युली वास्तविक वास्तविक पाहता तो ठराव असंवैधानिक आहे, घटनाबाह्य आहे. कोणत्याही एका समाज घटकाला तुम्ही असं अस्पृश्य आणि वाळीत टाकण्याचं काम करू शकत नाही, ही महाराष्ट्राची परंपरा नाही. आमच्या पाथर्डी तालुक्यातील मढी देवस्थान शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी भाविक आहेत, त्यांचं श्रद्धास्थान आहे आणि हे सर्व लोक त्या ठिकाणी येऊन त्या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि इतक्या शांततेने आणि उत्साहाने यात्रा ही, अ, पार पाडली जाते, संपन्न होते. आम्हाला वास्तविक पाहता पाथर्डी तालुक्याला नव्हे, संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला या यात्रेचा अभिमान आहे. आणि मग इतक्या शांततेने ज्यावेळेस आमची यात्रा संपन्न होते, अचानक हे कसं कोणतं षडयंत्र रचलं गेलंय, आम्ही या ठिकाणी शासनाला विनंती करतो, हे जे षडयंत्र रचले गेलेले आहे याची चौकशी करावी आणि हा जो घटनाबाह्य ठराव करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. बाबतीत अवैध धंदे आणि जे बाकीचे दोन नंबरचे धंदे, थोडक्यात अवैध धंदे, अनैतिक व्यवसाय याच्या बाबतीत आम्ही सुद्धा त्याच्या विरुद्ध आहोत. त्याच्यावर आमची प्रमुख मागणी आहे प्रशासनाला, एस पी साहेबाला सुद्धा मागणी आहे, याच्यावर कठोर तुम्ही कारवाई करावी. याच्याविषयी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी त्या धंदे रोखण्यासाठी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहू. आम्ही नागरिक म्हणून आमचं कर्तव्य राहू, परंतु अवैध धंद्याच्या बाजूने कोणताही सामान्य नागरिक नाही, कोणताही भाविक नाही, कोणताही समाज नाही. आणि गेल्या दोन ते तीन दिवसापासून जे बोललं जाते की एक समाज घटक हा अवैध धंदे, तुम्ही एक समाज घटक हा मुस्लिम समाजाला अवैध धंदे करणारा कसं काय तुम्ही सिद्ध करू शकता? मुस्लिम समाजामध्ये प्रामाणिकपणे काम करणारे बेरोज सुशिक्षित लोक आहेत, बेरोजगार लोक आहेत, ज्यांच्या हातावर पेट पोट आहेत, ते लोक सुशिक्षित म्हणजे ते आपले व्यवसाय पोटपूजा करतात, ते व्यवसाय करून आपली उपजीविका चालवतात. तुम्ही फक्त मुस्लिम समाजाला टार्गेट करून ते अवैध धंदे करतात. हा जो बेबनाव केलेला आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, जो पसरवला जात आहे तो चुकीचा आहे, त्याचा मी निषेध करतो. अवैध धंदे करणाऱ्याला कोणतीही जात नसते या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि तुमच्या माध्यमातून आवाहन करतो, की जिल्हा पोलीस प्रमुख साहेबांना आवाहन करतो की ज्या मढीच्या यात्रेमध्ये जर कोणी अवैध धंदे करत असेल किंवा करणार असेल त्यांच्यावर कडक कडक कारवाई करावी ही या ठिकाणी मी विनंती करतो.
तर मढी ग्रामपंचायत ठरावाबाबत आता प्रशासकीय पातळीवर देखील हालचालींना वेग आला असून वाढता विरोध पाहून तालुका स्तरावरील प्रशासकीय कारवाईस सुरुवात झाली आहे. या सर्व प्रकरणात गट विकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी मढी ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस बजावली असून त्याचे उत्तर आल्यानंतर याचा संपूर्ण अहवाल जिल्हा परिषद कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात येणार असल्याची माहिती गट विकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी दिली आहे.
बावीस तारखेला ग्रामपंचायत मढी येथे ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेचं अवलोकन केलं असता त्या ग्रामसभ त्या ग्रामसभेचे अभिलेखे पाहिले असता ग्रामसभेच्या अभिलेखामध्ये विषय पत्रिकेवर हा विषय घेण्यात आलेला नव्हता. ऐन वेळेच्या विषयामध्ये माननीय अध्यक्षांच्या परवानगीने हा विषय घेण्यात आलेला आहे आणि त्याचे प्राथमिक त्याची ग्रामस सभेच्या वृत्तांताची पाहणी केली असता त्याच्यामध्ये मुस्लिम हा शब्द आणि या समाजाला व्यवसाय करण्यास असं दिसून आलेलं आहे. याबाबतीत तात्काळ ग्राम तिथले ग्रामपंचायत अधिकारी यांना कारण दाखवा नोटीस दिलेली आहे आणि त्यांचा खुलासा चोवीस तासाच्या आत आपण मागवलेला आहे, परंतु त्यांनी अद्याप खुलासा या कार्यालयात सादर केला नाही. तसेच त्या अनुषंगाने या कार्यालयाचे सहाय्यक गटविकास अधिकारी यांना चौकशीसाठी आदेश देण्यात आलेले आहे आणि त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी गावात जाऊन त्या ग्रामसभेचे सूचक, अनुमोदक, ग्रामपंचायतचे सचिव म्हणजे ग्रामपंचायत अधिकारी आणि इतर ग्रामसभेला उपस्थित ग्रामस्थ यांचे जबाब त्यांनी रात्री घेतलेले आहेत, परंतु चौकशी अद्याप पूर्ण झालेली नाही. पूर्ण चौकशी झाल्यानंतर आणि अभिलेखाची पाहणी करून संपूर्ण चौकशी अहवाल जिल्हा परिषद ahilyanagar यांच्याकडे सादर करण्यात येईल.